जळगाव जिल्ह्यात Shendurni education cooperative society limited शेंदुर्णीद्वारा संचलित श्रीमती पी डी बडोला माध्यमिक विद्या वरखेडी येथे करिअर मार्गदर्शन घेण्यात आलंय. या प्रसंगी पिंपळगाव हरे इथले सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र वाघमारे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना कशा पद्धतीनं सामोरं जावं आणि स्पर्धा परीक्षांची शालेय जीवनापासून कशी सुरुवात करावी याबद्दल अनमोल असं मार्गदर्शन केलं आहे. या विद्यार्थ्यांना आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनातून कायद्याची देखील सखोल अशी माहिती त्यांनी दिली आहे. या प्रसंगी वरखेडी गावचे लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार हेमशंकर तिवारी हे उपस्थित होते. त्याचबरोबर एपीआय सोबतच चंद्रशेखर नाईक पोलीस कॉन्स्टेबल हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे मुख्याध्यापक पी आर गरुड यांनी स्वीकारलंय, तसं सूत्रसंचालन ए एस चव्हाण यांनी केलंय, तर आभार ए ए खान यांनी मानलेत. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पर्यवेक्षक पी एम सुर्वे आणि इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बंधू भगिनींनी सहकार्य केलंय.
आम्हाला ज्यावेळेस ग्रॅज्युएशन कॉलेजला गेलो त्यावेळेस कळालं एम पी एस सी काय असतं, यू पी एस सी काय असतं, स्पर्धा परीक्षा काय असतात. खूप लेट आम्हाला कळालं. एक चांगली गोष्ट आहे का तुम्ही फायदा घ्या की तुम्हाला कदाचित मी तुमच्यापर्यंत आलो की तुम्हाला या वयात कळतंय की आपल्याला पुढं करायचं काय. हा तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट. दहावी झालो, बारावी झालो, भरपूर ग्रॅज्युएट भरपूर मुलं आहे, काय करतात, ग्रॅज्युएट करतात आणि कुठेतरी हमालीच करतात की नाही. त्या शिक्षणाचा फायदा पुढे जायला व्हायला पाहिजे. तर नुसतं बारावी करायचं, नापास तर होत नाही कोणी, बरोबर की नाही? नापास होतं का? हा, मग नापास होत नाही, पुढं ढकलत राहायचं. आणि पुढं ज्यावेळेस तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या युगात जाणार त्यावेळेस तुम्ही गटाण्या खाणार, तर बेसच पक्का नसेल. त्याच्यामुळे बेस पक्का, नापास हो ना हो, पक्का झायला व्हायलाच पाहिजे, शिकायलाच पाहिजे. म्हणजे तुमचं शिक्षण हे पास होण्याचा उद्देश नाही, पुढे जीवनाच्या लढाईत तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे. नुसतं तुम्ही पाचवीतून सहावीत जायचं, सहावीतून सातवीत जायचं, ते तर तुम्ही असंही करा ना अभ्यास करता, पण तुमच्या पुढे पुढे जी स्पर्धा आहे, जीवनाची स्पर्धा, त्याच्यात तुला टिकायचं असेल तर तुम्हाला तुमचा बेस पक्का करायला लागेल.
Bhikan Patil, Star Maharashtra News, Jalgaon. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.